घे निवांत निवांत घे, निवांत घे. हाय. नाही जायचं सोडा.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता नागदेवाडी या एरियामध्ये आले. या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये साप आहे. तर पाऊस भरपूर आहे, पुराची परिस्थिती पण निर्माण झाली कोल्हापूरमध्ये. तर त्यामुळे भिजतच आलोय थोडं. तर बघूया आपण कोणता साप आहे, त्याला कसं रेस्क्यू करता येईल.
शिस्ती जावा बरं का.
त्याला बाहेर नाही वाट नाही. बॅटरी दाखवतो
तर या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. तर आतमध्ये बीळ आहे वाटतं छोटंसं, त्यात तोंड घालून बसलाय तो. त्याला पुढे जायला येत नाही आहे, त्यामुळे तिथेच अडकून पडलाय तो. तर बघूया आपल्याला त्याला आता कसं रेस्क्यू करता येईल.
ए वर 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 राजा राजा वर बॅटरी लावू काय?
बाहेरच्या साईडला बघितलंय तुम्ही?
नाही नाही, बाहेर कोण गेलेला नाही, बाहेर वाटत नाही. पाणी आहे तिकडे सगळं.
घे निवांत निवांत घे, निवांत घे. हाय. नाही जायचं सोडा.
तर
ते बॅटरी दाखव ना, बॅटरी
या ठिकाणी
नको नको.
बिळात जाऊन बसली होती ती, थोडं ओढून तिला बाहेर काढले. तर हा घोणस जातीचा विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रेसस वायपर म्हटलं जातं. वेनमस साप आहे हा, विषारी साप आहे. भारतातील चार जे मुख्य विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. भारतात सगळ्यात जास्त बाईट या सापाचे होतात, कारण हा साप जो आहे की अतिशय रागीट असतो. पालापाचोळ्यात बसलेला आपल्याला दिसून येत नाही आणि याच्यावर पाय पडला की हा 100% साप चावतो. त्यामुळं आता पावसाळ्याचे दिवस तसं पण चालू आहेत, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेऊन राहायला पाहिजे. पुराचं वातावरण चालू आहे. या ठिकाणी इकडं मागच्या साईडला पाणी सुद्धा आलं यांच्या इथं आणि याच पाण्यातून जीव वाचवण्यासाठी हे साप आपल्या घरात येऊन बसतात. तर अशा सापांना मारू नका, या सापांना वाचवा, त्यांचा देखील जीव आहे. साप देखील पर्यावरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे या सापांना मारू नका. तुमच्या जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला आपण या सापाला आता त्याच्या आदिवासामध्ये मुक्त करूया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.